हाय यूट्यूब फॅमिली, तर मी चाललेले आहे माझ्या नंदेच्या घरी. नंदेच्या घरी म्हणजे मोठ्या नंदेच्या घरी चाललेले आहे. आणि मी तसं म्हणाय गेलं तर मी कुणाच्याच घरी जात नाही, पण आता कसं त्यांनी बोलावलेलं होतं, तर ओजसचे पप्पा म्हणजे तुमचे दाजी जाणारच होतं, तर ते मला म्हणले चल मी चाललेलो आहे तर चल तिकडं. तर म्हणून मी म्हणलं ठीक आहे चला. आणि मग आवरलं आणि गेलो. मग मी गेलो आम्ही सगळेजण सगळेजण म्हणजे माझा छोटा मुलगा, दीदी आणि तुमचे दाजी, आम्ही निघालो बरं का. तसं म्हणा गेलं तर त्या काय आम्हाला असं बोलवत नाहीत, म्हणजे मो लग्न झाल्यापासून चौदा वर्षात बोटा मोजण्या इतकंच मी त्यांच्या घरी गेलेले आहे, म्हणजे दोन्ही पण नंदेच्या घरी. म्हणलं चला, म्हणजे त्यांचं येणं जाणं असतं, पण माझं कधी तसं कुठंच जाणं येणं नसतं. गेले तर फलटणलाच जाते, म्हणजे माझ्या माहेरी. बाकी मी तशी कुठं जातच नाही. तसे नातेवाईक बरेच जणं मला बोलवतात, पण माझं जाणं येणं होत नाही कुठं. कशी मुलं लहान असल्यामुळं ते आपल्या आपल्या घरीच जरा बरं वाटतं, जरा मोठी होईपर्यंत व इतरांना त्रास नको असं वाटतं. तर बघा, मग आमच्या ताई भोरला राहतात. भोरच्या पुढं पण पालेगाव म्हणून आहे, पाले, तर त्या तिकडं राहतात. तर बघा चाललेलो आहे आम्ही तिकडं. तर बघा किती निसर्ग छान आहे आजूबाजूचा. पण कसं पाऊस इतका होता, पावसाचं तर मला नको नकोच होतं, पण आता ते कसं तुमचं दाजी चला म्हणल्यामुळं मला जावं लागलं. तर बघा नारळाची झाडं ही किती छान आहेत बघा, मस्त वाटत होतं बरं का. आणि शाक्याला पण आनंद झालेला. आता शाक्याला कसं फिरायचं म्हणल्यावर आनंद जास्त होतो, आणि इतका खुश होता तो गाडीत, काय बोलायचं नको त्याला, इतका आनंद झालेला होता. बघा किती आजूबाजू पण पावसामुळं पण हा बघा पाऊस किती आहे. मग तुमचे दाजी बघा पेट्रोल पंपावर उतरले आणि डिझेल घेतलं बघा. हा बघा पेट्रोल डिझेल काय असेल ते त्यांनी घेतलं. कारण तुम्हाला सांगते काय झालेलं होतं, मागच्या वेळेस आम्ही मामाच्या मुलीच्या वास्तुशांतीला गेलेलो होतो आणि इतका गोंधळ झालेला होतो. मग वास्तुशांतीवरून आम्ही तसंच कासला गेलेलो होतो आणि कासला गेल्यावर इतका गोंधळ झाला. आता बघून म्हणजे जाताना व्यवस्थित गेलो आणि येताना काय झालं, कासवरून येताना की गाडीच बंद पडली, म्हणजे डिझेलच संपलं. आणि तीन का चार किलोमीटर आम्ही पेट्रोल पंप होता पलीकडं आणि अलीकडं आमची गाडी बंद पडली. मग तुमचे ते दाजी आणाय गेले. आता कसं जाताना गेले टू व्हीलरवर, पण येताना कसं रात्रीची वेळ असल्यामुळे सहा वाजता गाडी बंद पडली आणि सहा नंतर कासला येणार कोण. मग असे आमची गाडी बंद पडलेली होती आणि येताना त्यांना टू व्हीलर पण नाही आणि कोणच नाही. मग असा गोंधळ झालेला होता. म्हणून ह्या वेळेस काय केलं, की जास्त घेतलं डिझेल, असं झालं. म्हणजे त्यावेळेस बेकार अनुभव. म्हणजे कसं इकडं झाडी इकडं झाडीमध्ये आमची गाडी बंद पडलेली होती आणि दाजी गेलेले होते, ते येईपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. मग शेवटी त्यांना गाडी न भेटल्यामुळं त्यांना चालत यावं लागलं, चार ते पाच किलोमीटर चालत यावं लागलं. आणि तोपर्यंत आमची बरीच धांदल उडालेली होती. हे छोटा रडत होता, जरा मोठा चांगला आहे, मोठ्याला जरा कळतं, तो आठवीत आहे, पण ह्या छोट्याला काय कळत नाही, त्याच्यामुळं रडत होता. म्हणून जरा म्हणलं जास्त डिझेल असलेलं बरं, पण ते उगाच वैताग नको, लय वैताग आलेला होता. ज्यावेळेस ते आठ वाजता आले, त्या सहाला गाडी बंद पडलेली, ते आठ वाजता आले, त्याच्यामुळे इतकं जी टेन्शन आलेलं होतं म्हणून सांगा तर काय बोलायचं. पण म्हणलं जाऊ दे आता, म्हणून म्हणलं कधी पण कुठं पण जाताना आपलं ती जास्त झालेलं बरं डिझेल पेट्रोल, ती जास्त असलेलं बरं, पण कमी नको. हा बघा पाऊस. आणि कसं तिकडं जाताना बघा भाताची शेती आहे बरं का सगळी, तिकडं भात भरपूर असतो. बघा किती मस्त वाटतंय, वाटतंय ना मस्त. पण कसं ते चिखल चिखल बघा सगळीकडं. आता कसं खेडेगावाच्या ठिकाणी ह्याच्या ठिकाणी चिखल हा असतोच. आता आम्हाला चिखलाची ह्याची मातीची सवय आहे बरं का, आता काय वाटत नाही. वाटणाऱ्याला असं जरा घाणबीण वाटते, पण आम्हाला नाही काय वाटत चिखल मातीचं, उलट नाही का असू द्या, चांगलं असतं. तर बघा आम्ही भोरच्या अलीकडंच होतो, तर आता चाललेलं होतं बघा. मग काय झालं माहिती आहे का, शाक्याला तिथून आपलं कुरकुरे बिरकुरे घेतलं, आपलं असावं त्याला आवडतो, म्हणजे त्यांनी नाश्ता केलेला होता सकाळी. आता म्हटलं असलेलं काय वाईट आहे, आपलं पोरांसाठी खायला हे असलेलं बरं असतं. पण आमची सिलेंडरची टाकी संपलेली होती, मग ती टाकी पण घेतल्या, दोन्ही टाक्या भरून घेतल्या त्यांच्याकडं जाताना भोरमधून, अलीकडंच भोरच्या अलीकडूनच बघा भोरमधून सिलेंडरच्या टाक्या घेतल्या तुमच्या दाजींनं. तिथं पण गेला अर्धा तास गेला जवळजवळ नंबर लावेपर्यंत हे करेपर्यंत. मग दोन टाक्या बिक्या घेतल्या, मग आम्ही निघालो भोरमधून. हा बघा आता आम्ही भोरमध्येच आलेलो आहे. आता जरा पुढं गेलं की आमच्या नंदेच्या मुलीचा फोन आला. हा बघा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा, बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना. तर तिथं माझ्या नंदेची मुलगी थांबलेली होती, त्यांना पण घेत त्यांना पण तिथंच यायचं होतं, म्हणजे त्या कॉलेजला जाऊन येऊन करतात तर भोरमध्ये. आणि त्या म्हणल्या की माझं पण कॉलेज सुटलं आहे, तर म्हणलं ठीक आहे. मग त्यांना पण आम्ही घेऊन गेलो त्यांच्या गावाला. तर बघा कसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. शाक्यला तर इतका आनंद झालेला, माझा शाक्य शिवाजी महाराजांना शिवदादा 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 असाच म्हणत होता बघा.
आणि मग पुढं जरा गेलो की ह्या बायका दिसल्या आम्हाला, भात लावायच चाललेल्या होत्या आणि मला बघायचं होतं भात कसा लावतात. तर हवा का त्यांच्यासोबत मी पण लावू लागली. म्हणजे तुम्हाला सांगू का, मला खरं तर नाही जमलं लावला लावायला. म्हणजे मी कधी भाताच्या शेतात कधी मला आलंच नाही, पण ह्यांच्या ह्याच्यामुळं मग मी गेले त्यांच्यासोबत, त्या निघालेल्याच होत्या. मग त्यांच्यासोबत मी भात लावला थोडा वेळ, एकदा नाही दोनदा नाही, पण तिसऱ्यांदा मला जमलं जरा लावा. पण त्यांच्या इतकं पटपट नाही मला आलं, म्हणजे लावू लागली त्यांना थोडंसं, त्यांना पण आनंद झाला बरं का. बघा किती चिखल, चिखलात आपल्याला एवढं काय जमलं नाही, एवढं काय म्हणजे नाहीच जमत सुरुवातीला तर नाहीच आलं, नंतर नंतर बघा मला जमलं थोडं थोडंसं. पण त्यांचं स्पीड आणि माझं स्पीड नाहीच, कसं लगेच काय येत नाही, कारण कसं ती शिकायला हे करायला जरा वेळ वेळ लागतो आणि आईच्या पोटातून कोण शिकून येत नाही. तर बघा ह्या बायका, त्यांना इतका आनंद झालेला होता बघा, त्यांची फोटो काढायसाठी व्हिडिओ काढायसाठी त्यांची भांडणं चाललेली होती बघा. हो बघा इतके आनंदी होते, एवढं कष्ट करून एवढं काम करून, पण त्यांना किती उत्साह नाही का. त्यांचा जायचा टायमिंग झालेला होता आणि म्हणले आमचा पण व्हिडिओ काढ, आमचा पण तिथं मगाशी भात लावताना नाही नीट आला, आत्ता काढ. म्हणून मी त्यांच्यासोबत काढला व्हिडिओ काढला, फोटो काढला, फोटो पण पोस्ट करील. पण हा बघा त्यांना किती आनंद, म्हणजे एवढं काम करून सुद्धा त्या किती आनंदी, म्हणजे खरं त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. म्हणजे हसत खेळत मस्त तेवढ्या आठ दहा जणी आनंदाने चाललेल्या होत्या. हा बघा नंतर आलो आम्ही त्यांच्या गावात, म्हणजे नेरं म्हणून गाव आहे अलीकडंच, तर तिथं आम्ही पोचलो बघा. बघा आणि असं धुकं पार असं खाली उतरलेलं होतं, इतकं छान दिसत होतं ना, मस्त दिसत होतं बरं का इकडं. बघा इतकं छान सगळं हिरवंगार, आणि ह्याला कोकणच म्हणतात, ते कोकणचा छोटासा भागच आहे हा. आणि इकडं भाताची शेती भरपूर असते, म्हणजे इतके भात असतो ना, भाताची शेती भरपूर असते इकडं. हे बघा किती झाडी आहे बघा, इतकी दाट झाडी, आणि असं त्यातून मधून मधून धुकं असं उतरलेलं डोंगरातून, असं मस्त वाटत होतं. पावसाची रिमझिम, पावसाची रिमझिम तर तुम्हाला सांगते येईपर्यंत कसली थांबलीच नाही अजिबात, इतकाच पाऊस पडत होता. बघा आता आम्ही तिथं गेलो पाल्यात, पालसिद्धेश्वर म्हणून इथं मंदिर आहे बघा. तर बघा आम्ही आलेलो आहे इथं आता पालसिद्धेश्वर म्हणून आहे, पाल्याला आलेलो आहे. आणि बघा ते मंदिर बघा कसलं आहे, बघा किती चांगलं आहे हिरवं. तर बघा आम्ही त्यांच्या गावात आलेलो आहे, म्हणजे माझ्या मोठ्या नंदच्या गावात आलेलो आहे. हे तिथलं मंदिर आहे बघा, छान आहे का नाही मंदिर. हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. आणि तुम्हाला सांगू का तिथला निसर्ग इतका छान आहे ना, बघण्यासारखा आहे निसर्ग.
जे कोकणच कोकणच आहे बरं का ते. बघा इकडं बघा धुकं कसं आलेलं आहे, धुकं धुकं आहे हो सगळीकडं. त्या डोंगरावनं खाली असं उतरलं. ही कमान आहे गावाची. आणि इथून आत गेलं की दहा मिनिटातच आमच्या मोठ्या ताईंचं घर आहे बघा. बघा हे आजूबाजूचा परिसर बघितलं, इतकं छान वाटतं ना तिकडं. पावसाळ्यात पण छान वाटतं. इतका पाऊस ना, पाऊस तुम्हाला सांगू का, तिथं जाईपर्यंत मिनिटभर सुद्धा थांबला नाही, कंटिन्यू पाऊस. इकडं बघा भाताची शेती, तिथं भातच भात पिकतो बरं का जास्त, म्हणजे ज्वारी ही असतं आणि भातच भात पिकतो. तर आम्ही आलेलो आहे त्यांच्या घराच्या तिथं बरं का. आणि ह्या त्यांच्या आमचं स्वागत केलं बघा. ही रॉकेट म्हणजे इतकं चांगलं कुत्रं आहे ना ते, म्हणजे त्याची ओळख करून दिली, हे करून दिलं आमच्या म्हणजे नंद्याच्या मुलाने छोट्या. तर बघा कसलं कुत्रं आहे, रॉकेट नाव आहे. म्हणजे बघून भीती वाटली मला, पण नंतर नाही काय, म्हणजे असं चांगलं आहे ती. तसं बघा लय भीती वाटलेली, एवढं मोठंचे मोठं म्हणलं कुत्रं अंगावर आलं तर काय खरंच नाही. पण काय नाही, एवढं चांगलं कुत्रं ना, खरंच छान होतं कुत्रं ते. आणि बाबा शाक्य शाक्य ना सशासोबत बघा, त्याला इतका तो ससा आवडला, इतका मस्त खेळत होता ना त्याच्यासोबत. त्याला आत्याच्या घरी इतकं करमलेलं म्हणून सांगू, आज लय करमलेलं. हा बघा, त्याला जेवणाचं पण अजिबात लक्षात नव्हतं, काहीच लक्षात नव्हतं, त्याला इतका आनंद झालेला. आमच्या ताईंची मुलं पण बघा कशी त्याला खेळवतात, हे करतात. सशाचं बघा ते केस ना केस ओढून सगळं अंगावरती त्याला बघा सगळे केस असा ओढत होता त्या सशाला ह्याला. बघा कसं का मस्त खेळत होता ते. ते नंदाच्या मुलांनी पण इतकं त्याला छान खेळवलं ना, ती मुलं पण मस्त आहेत बरं का. ह्या आमच्या ताई आहे ती, ह्या मोठ्या ताई आहेत, पण व्यवस्थित काय दिसल्याच नाही त्या बघा. हां, माझ्या मोठ्या ननंदबाई आहेत, त्यांनी ससा दिला हातात. पण माझा शाक्य अजिबात कशाला घाबरत नाही, ते सगळ्यांना हात लावतो असं बघा. त्या सशाला कसा करत होता, आनंदी आनंद गडच. मग नंतर आमच्या ताई स्वयंपाक करत होत्या, मग मी त्यांना मदत करायला गेली बघा. चुलीवर स्वयंपाक इतकं छान ना, त्यांचं एक स्वयंपाकघर आहे, म्हणजे त्यांना गॅस पण आहेत, म्हणजे नाही का दोन सिलेंडर हे सगळं आहे, पण ते चुलीवर स्वयंपाक करतात. आता कोकणात कसं चूल म्हणल्यावर जरा हेच वाटतं, चुलीवर सरप असं सरपण हे बघा कसं. मग चिकनचं कालवण हे केलं बघा, चिकन होतं म्हणलं त्या मीच करते, चुलीवर जरा चांगलं वाटतं जरा करायला. जेवण खावण झालं, गप्पा बिप्पा बऱ्याच. आणि शाक्य आता दमलेला होता आणि शाक्यनं त्यांच्या घरून काय घेतलेलं बघा, हंबा हंबा करून ह्या बघा. त्यांच्या घरी बैल बैल सगळं सगळं आहे बघा, बैल ती रॉकेट ससा सगळं. आणि शाक्य खेळून खेळून इतका दमलेला होता विचारूच नका. मग आमचं जेवण खावण झालं आणि आम्ही निघालो. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.